नमस्कार मित्रांनो, मी बघा एवढ्यासाठी व्हिडिओ केला आज. 2 दिवस झाले मला सर्दीनं खोकल्यानं एकदम हेच झालं होतं. काय माझी तब्येतच बरोबर नव्हती, काय खाऊ वाटत नव्हतं, तोंडाला चव लागत नव्हती. तर हे का मी आता काय केलंय जेवणासाठी बेत, हे बघा उडदाची आमटी बनवली. दिसते का तुम्हाला? बघा उडदाची आमटी बनवली झणझणीत. आमचं कोल्हापुरी चटणी टाकून लसूण खोबरं जिरं वाटून टाकले, कोथमीर तर नाही आहे माझ्याकडं. आणि इथं मी अंड्याची पोळी काढली आहे बघा झणझण. तर अंड्याची पोळी पिवळी जरा दिसते का, तर मी हळद टाकली. हळदीनं काय होतं, अंड्याला मशा मशा वास येत नाही, चव लागते खायला. इथं एक भाकरी केली आहे, दिसते का बघा तुम्हाला? भाकरी केली आहे एक, आणखी भात बनवलाय. आता मी दाबून खाणार आहे. 2 दिवस झालं कसलं ते माझ्या तोंडाला चवच नव्हती अजिबात. मला सांगायचं काय कारण काय हे व्हिडिओ करायचा, जर तुम्हाला कोणाला थंडी ताप असला, तोंडाला चव नसली तर एकच नंबर म्हटलं तर उडदाची आमटी आणि भाकरी काला करून खायचा, त्याच्यासंग ती अंड्याची पोळी खायची किंवा अंड्याचं कालवण करून खायचं. पहिल्यातली लोक काय करायची, ती सर्दी खोकला झाला ताप आला तर मस्तपैकी अंड्याची पोळी करायची ती, आणखीन खायची ती. तर पहिल्यातली लोक अशी मस्तपैकी अंड्याचं कालवण किंवा अंड्याच्या पोळ्या काढून गरमागरम खायची ते. तर मी तुम्हाला पहिल्यांदा हिरव्या मिरचीचं पण सांगितलं होतं बघा, हिरव्या मिरचीमध्ये पण उडदाची आमटी लई छान लागते. आता इथं माझ्या अंड्याची पोळी पण तयार झाली आहे बघा, मस्तपैकी कडक कडक अशी बनवली आहे. आता मी गॅस बंद करते आणि उडदाची आमटी एकच नंबर झाली बघा, कसा कट पण दिसतोय त्याला झणझणीत. फक्त एवढंच की माझ्याकडे कोथिंबीर नाहीये, दिसली का तुम्हाला बघा. हे बघा, ऐका, दिसते का? तर झणझणीतच झाले बघा, कट कसा आलाय मस्त पैकी. आणि आता दाबून खाणार आहे बघा. आमच्या आजी तर पहिली म्हणायची की पुरीनो, आमच्या आईला काकीला वगैरे म्हणायची, पुरीनो मस्त असं अंड्याचं कालवण तरी करा, आज गारठा सुटलाय, नाहीतर मग उडदाची आमटी तरी करा. तर खूप छान लागायची मस्त काला करून खाल्ला की. आता मी हिरव्या मिरच्यात का बनवली नाही, म्हटलं जाऊ दे आता कधी जाऊ, गार लागते बाहेर, तब्येतला बरोबर नाही, हिरवी मिरची कोथिंबीर आणायला कुठे जाऊ, म्हणून मी आपली लाल ह्याच्यामध्येच केले. वल्ल खोबरं जरा घातलं वाईट, लसूण घातलाय, चिचूनच टाकले मस्तपैकी, जिऱ्याची फोडणी मिडणी मारली आणि केलंय. एकच नंबर लागते, नक्कीच तुम्ही पण करून खावा. आणि तुम्हाला कसं वाटतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. नक्कीच लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण बनवा आणि खा. बघा किती छान झाले माझं जेवण. चला आता मी गरम गरम मस्तपैकी खाणार आणि औषधं खाणार आणि झोपणार, बाकी काही करणार नाही. तुम्हाला कसं वाटतं नक्की मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. माझा व्हिडिओला नक्की लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि माझा जो व्हिडिओ आहे उडदाच्या डाळीच्या आमटीचा, तो तुम्ही यूट्यूबवरती जावा आणि बघा हिरव्या मिरचीमध्ये कसं बनवतात तो सर्च करा आणि बघा. आणखीन तुम्ही करून बघा. म्हणजे हिरव्या मिरचीमधला पण छान लागतो आणि लाल तिखटामध्ये पण, कोल्हापुरी लाल तिखट असला तरच छान लागतो, साध्या वगैरे चटणीमध्ये नाही छान लागत. तर तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.